नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं, एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता:
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
दुकानात आलेल्या दोघांनी दुकानदाराच्या अल्पवयीन मुलीला गोडाऊनमध्ये नेऊन केला अत्याचार. घटनेने अहिल्यानगर हादरले. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अल्पवयीन मुलीवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनामध्ये अलीकडे वाढ होताना दिसून येत आहे. अशातच वृत्त मिळते की अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुका जामखेड येथे अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर वृत्त असे की दुकानामध्ये सामान घेण्यासाठी आलेल्या दोघांनी दुकानातील अल्पवयीन मुलीला गोडाऊनमध्ये नेऊन मित्राच्या मदतीने तिच्यावर अत्याचार केला. या प्रकरणी एका अल्पवयीन मुलासह दोन जणांविरोधात जामखेड पोलीस स्टेशनमध्ये कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी या सोशल मीडियाच्या माध्यमातून या पत्रकारांशी बोलताना तीव्र संताप व्यक्त केला असून आरोपीला अटक न झाल्यास प्रशासनाला परवडणार नाही असे देखील म्हटले आहे. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की जामखेड तालुक्यातील नाणज येथे दिनांक 29 जून रोजी 12 वाजण्याच्या सुमारास अल्पवयीन मुलगी व तिची आई दुकानात असताना त्या ठिकाणी आरोपी मनोज महादेव हुंबे, वय 25, राहणार बोर्ले, तालुका जामखेड व त्याच्यासोबत एक अल्पवयीन मित्र असे दोघे जण दुकानात आले. अल्पवयीन मुलगा हा अल्पवयीन फिर्यादी मुलगी हिच्या वर्गातीलच आहे. त्यांना सामान देण्यासाठी पीडिता व आरोपी हे त्याच्या घराजवळील गोडाऊनमध्ये आले. यावेळी एकाने मुलीचे तोंड दाबले व दोन्ही हात पकडले, तर आरोपी मनोज हुंबे याने पीडित मुलीवर अत्याचार केला व घटनास्थळावरून आरोपी पळून गेले. यानंतर सदरचा घडलेला प्रकार पीडित मुलीने आपल्या आईला सांगितला. त्यानंतर पीडित मुलीच्या आईवडिलांनी जामखेड पोलीस स्टेशनला धाव घेतली. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीने जामखेड पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून मनोज महादेव हुंबे व त्याचा एक अल्पवयीन मित्र, दोघे राहणार बोर्ले, तालुका जामखेड या दोघांवर जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामधील अल्पवयीन मुलास अहिल्यानगर येथील बाल सुधारगृहात पाठवण्यात आले असून दुसरा आरोपी मनोज हुंबे हा अद्याप फरार आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा जाधव या करत आहेत.
अहिल्यानगर जिल्ह्याबद्दलचा मुद्दा या ठिकाणी तुम्ही मांडला म्हणून मी माझ्या मतदारसंघातला एक विषय या ठिकाणी घेतो. जामखेड तालुक्यामध्ये 10वीमध्ये असणाऱ्या एका चिमुकलीवर गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी तिथं बलात्कार केला. त्याचा FIR काल झाला. एसपीचे मी आभार व्यक्त करतो. त्यांच्याशी चर्चा झाली व ते स्वतः व पोलीस प्रशासनाने काकडे नावाचा जो एक त्याच्यामध्ये आरोपी आहे, शिवराज काकडे, याला कालच पकडलं. पण मनोज हुंबे नावाचा जो मुख्य आरोपी आहे तो अजून सुद्धा फरार आहे. एका मोठ्या गँगचा तो त्या ठिकाणी मेंबर आहे. त्यामुळे मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, त्या चिमुकलीला आपल्या न्याय द्यायचा आहे. या हुंबेला पकडायचं, त्याला जेलमध्ये टाकायचं आणि हे दोन्ही लोक बाहेर, हे जे आरोपी आहेत ते बाहेर कसे येणार नाही या बाबतीतली दक्षता ही खऱ्या अर्थाने प्रशासनाने घ्यावी. आणि मनोज हुंबे जर पुढच्या काही तासामध्ये सापडला नाही तर हे प्रशासनाला परवडणार नाही. एक त्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आपल्या माध्यमातून प्रशासनाला.
जामखेड प्रतिनिधी प्रवीण गायकवाडसह रोहित गवळी, जामखेड, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.